अगं चालायचंच, नवीन लग्न आहे ना, अजून वर्षही नाही झालं. एखादं मूल होऊ दे, मग बघ जबाबदारी अंगावर पडली की बरोबर शिस्त लागेल त्याला. आणि तसंही मूल झालं की ते बरोबर आईवडिलांना जोडून ठेवतं. तुमची भांडणं कमी होतील बघ. नको काळजी करू. एखादं का बाळ झालं की सगळं ठीक होईल हळूहळू. सीमाताई आपल्या सुनेला पूजाला समजावत होत्या. तेवढ्यात त्यांची लेक मानसी बाहेरून आली. तिच्या कानावर हा सारा संवाद आलाच. काय लावलंय गं आई? बाळ आलं की ठीक होईल. बाळ काय जादूची कांडी आहे ह्यांची भांडणं कमी करायला आणि बाळाच्या बाबाला एका दिवसात लगेच जबाबदार बनवायला? बाळ ही एकच गोष्ट जबाबदार बनवू शकते का माणसाला? स्वतःचे आईवडील, बायको ह्या गोष्टी जबाबदार व्हायला पुरेशा नाहीयेत का? तरीही त्या माणसाला अक्कल येणार नसेल तर का निरागस बाळाला मध्ये ओढायची घाई करायची, त्याची फरफट व्हायला? म्हणजे उद्या ते बाळ आलं तर त्याने जन्माला आल्यापासून ह्यांची भांडणं आणि बेजबाबदार दारुडा बाप पाहतच मोठं व्हायचं का? मानसी परखडपणे विचारू लागली. अगं मानसी, दादा आहे तो तुझा. त्याचा संसार वाचवायचा तर तू असं काय मूर्खासारखं बोलते? आई काहीशी वैतागूनच म्हणाली. हूं, वाचवायचा. मुलगा आहे म्हणून त्याची प्रत्येक चूक सावरून घ्यायची तू आई म्हणून, मी बहीण म्हणून आणि ती वहिनी तिने बायको म्हणून, असंच ना? परक्या घरची त्यात मुलगी म्हणून तिला सहन कर, पण संसार कर बाई सांगायचं का आपण स्वतः स्त्री असून? आणि वरभर म्हणून बाळाचा विचार कर सांगते तू तिला. आपली आणि तिची फरफट होते ते कमी आहे का? वहिनी, तू हिच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नको. तुझं तिकीट काढलंय मी. माहेरी जा आणि तुझ्या स्पर्धा परीक्षांचा व्यवस्थित अभ्यास कर. कोण काय बोलतं ते मी पाहिलं. मी एकदा माझ्या मोठ्या बहिणीला गमावलंय असंच. वेळ जाऊ दे, मूल होऊ दे आणि मुलाकडे पाहून संसार कर या चक्रात अडकून. तेव्हा नाही काही करू शकले, पण आता तेवढी सक्षम आहे तर तुझा बळी मी नाही जाऊ देणार. तू लढ, कर तुझी अपूर्ण स्वप्न पूर्ण, मी आहे तुझ्यासोबत. मानसी वहिनीचा हातात हात घेत म्हणाली. तशी वहिनीने गहिवरून कृतज्ञतेने मानसीला मिठीच मारली. आता या क्षणाला त्या दोघी फक्त नणंद-भावजय उरल्या नव्हत्या, एकमेकींच्या मैत्रिणी झाल्या होत्या. या कथेच्या लेखिका समीक्षा केनोडकर.